नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. उन्हाळा लागला की ओढ लागते फळांच्या राजाची आणि ती ओढ येऊन पोहोचते अक्षय तृतीयापर्यंत. मग त्यानंतर जय्यत तयारी सुरू होते ती म्हणजे आमरसाची. तर अशीच एक आमरस थाळी मी आज तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे. त्यासाठी मी इथे डाळ आणि तांदूळ घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता आपण त्यात पाणी घालून घेऊयात. मी इथे दोन वाटी इतके तांदूळ घेतलेले आहेत आणि पाऊण वाटी इतके डाळ घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने डाळ आणि तांदूळ याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता यानंतर आपण डाळीमध्ये हळद घालून घेणार आहोत आणि आता मीठ टाकून घेणार आहोत. तांदळामध्येही आपण आता मीठ टाकून घेणार आहोत. आता डाळ आणि तांदूळ आपण कुकरला लावून देणार आहोत. आमरस थाळी म्हटलं की प्रत्येकाच्या वेगवेगळ्या पद्धती असतात. तुमच्याकडे कुठल्या पद्धतीने आमरस थाळी बनवली जाते हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून पाठवा. आणि माझं चॅनल जर आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांपर्यंत माझा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. तर आपण आता येथे कुकरचं झाकण लावून घेतलेलं आहे. तीन शिट्ट्या येऊ द्यायच्या आहेत, मग आपण गॅस बंद करणार आहोत. इथे तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण कुकर बाजूला ठेवूयात आणि आता आपण भाजीच्या रेसिपीकडे वळूयात. भाजी करण्यासाठी मी येथे भेंडी घेतलेली आहे, ती मी अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहे. त्यानंतर येथे मी लसूण घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला लसूण हा मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचा आहे. त्याबरोबर हळद टाकायची आहे, लाल मिरची टाकायची आहे, कांदा लसूण मसाला टाकायचा आहे आणि हिंग टाकायचा आहे. हिंग टाकल्यानंतर जिरे टाकायचे आहेत आणि त्यानंतर आपण थोडीशी कोथिंबीर धुवून यामध्ये टाकणार आहोत. हे सगळं मिश्रण आपण मिक्सरमधनं फिरवून घेणार आहोत. हे पाहू शकता किती छान पद्धतीने बारीक झालेलं आहे हे सगळं. आपण इथे कढई घेऊन त्यात तेल टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण मोहरी टाकून घेणार आहोत. मोहरी चांगली तडकली की त्यामध्ये आपल्याला जिरे घालायचे आहेत.
त्यानंतर आपण यामध्ये कढीपत्ता घालून घेणार आहोत. कढीपत्ता घातल्यानंतर आपण जे वाटण तयार केलेलं आहे ते वाटण आपण यामध्ये घालणार आहोत आणि छान पद्धतीने मिक्स करून घेणार आहोत. हे वाटण छान असं परतू द्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनिटं हे छान असं परतून घ्यायचं आहे आणि मग त्यामध्ये आपल्याला भेंडी घालून घ्यायची आहे आणि छान अशी परतून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि हे छान असं परत परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आणि आता यावर झाकण ठेवून छान अशी एक वाफ काढून घेणार आहोत. आता आपण इथे छान असे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, ते आपण आता मिक्सर मधून काढून घेऊयात. तुम्ही पाहू शकता हे मी शेंगदाणे मिक्सर मधून काढून घेतलेले आहेत. आता भेंडीलाही खूप छान अशी वाफ आलेली आहे आणि आता आपण तयार केलेला शेंगदाण्याचा कूट घालून घेऊया आणि छान असं पुन्हा परतून घेऊया. तुम्ही बघू शकता खूप छान अशी भेंडी आपली तयार झालेली आहे आणि खूप अशी मोकळी झालेली आहे. आता आपण भेंडी ही साईडला काढून घेऊन डाळीला फोडणी देऊयात. डाळ ही खूप छान शिजलेली आहे. आपण इथे कढई ठेवून घेतलेली आहे, त्यामध्ये तेल घालून घेतलेले आहे मी. आता यामध्ये आपण मोहरी टाकूयात. आता यामध्ये आपण जिरे घालून घेऊयात. त्यानंतर लसूण घालून घेऊयात. लसूण घातल्यानंतर यामध्ये कढीपत्ता घातलेला आहे. त्यानंतर हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. आता हे छान असं परतून घ्यायचं आहे.
आता यामध्ये आपण थोडीशी हळद घालून घेणार आहोत आणि थोडेसे हिंग घालून घेणार आहोत. हिंगामुळे पाचनक्रिया व्यवस्थित होते. आता यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि डाळ घालून घेणार आहोत. डाळीमध्ये आता आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. त्यानंतर एक छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. आता आपण आमरस करायला घेणार आहोत. आमरस करण्यासाठी मी येथे आंब्याचा पल्प घेतला आहे. हा हापूस आंबा आहे. तुम्ही इतर दुसरा कुठलाही आंबा घेऊ शकता. हा पल्प मी आता ह्या मिक्सर ग्राइंडरमध्ये घालणार आहे आणि आता त्यामध्ये आईस क्यूब्स घालणार आहे. आईस क्यूब घालून झाल्यानंतर आपण त्यामध्ये दूध घालणार आहोत आणि त्यानंतर त्यामध्ये साखर घालणार आहोत. आणि आता हे आपण छान असं मिक्सरला फिरवून घेणार आहोत. आता हे आपण छान असं फिरवून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान हा घट्ट आंब्याचा रस बनवून तयार झालेला आहे. आता आपण भजे तयार करायला घेणार आहोत. भजे करण्यासाठी मी येथे दोन ते तीन मीडियम साईजचे कांदे उभे कट करून घेतलेले आहे. आता हे बेसन पीठ आपण यामध्ये घालून घेऊयात. बेसन पीठ घातल्यानंतर आपल्याला यामध्ये ओवा घालून घ्यायचा आहे. ओवा घालून झाल्यानंतर आपण यामध्ये हिंग टाकणार आहोत. हिंग टाकल्यानंतर इथे मी आता जिरेपूड टाकलेली आहे. त्यानंतर थोडीशी हळद घातलेली आहे आणि आता लाल मिरची घातलेली आहे. चवीनुसार मीठ यामध्ये घालायचं आहे. आता यामध्ये खाता सोडा टाकायचा आहे. चिमूटभर खाता सोडा मी या ठिकाणी टाकलेला आहे. पहिले हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग त्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून हे छान असं भज्यांचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तयार झालेलं बॅटर आपण साईडला ठेवून देऊयात. आता आपण येथे कुरड्या घेतलेल्या आहेत, तांदळाचे खिच्चे घेतलेले आहेत आणि नाचणीचे पापड घेतलेले आहेत. आता इथे आपण कढई ठेवून घेऊन त्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. आता सर्वात प्रथम तांदळाचे खिच्चे आपण तळून घेणार आहोत. पाहू शकता किती छान असा खिच्चा तळून झालेला आहे. त्यानंतर आपण नाचणीचा पापड यामध्ये घालणार आहोत. खूप छान आणि दुप्पट असा फुललेला आहे नाचणीचा पापड, तुम्ही पाहू शकता. खायलाही खूप चविष्ट लागतो. त्यानंतर आपण आता कुरडई घेणार आहोत.
कुरडई खूप छान अशी तळून झालेली आहे, खूप छान अशी फुललेली आहे. मगाशीच मी पीठ मळून घेतलं होतं. आता त्याच पिठाच्या मी थोड्याशा पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत आणि आता आणि याच कढईमध्ये आपण आता त्या काढून घेऊयात. तेलात सोडूया आता आपण या पुऱ्या. तुम्ही पाहू शकता किती छान अशा टम्म फुगलेल्या आहेत पुऱ्या. खूप जास्त गडद कलर आपल्याला याला येऊ द्यायचा नाहीये. थोड्याशा लालसर झाल्या की आपण ह्या आता काढून घेणार आहोत. याच कढईत आपण भजे तळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आता मगाशी तयार केलेलं हे आपण भज्याचं बॅटर आहे. आता आपण हे भजे या तेलामध्ये काढून घेऊयात. भज्याचं जे पीठ तुम्ही तयार करणार आहे, जे बॅटर तुम्ही तयार करणार आहे ते खूप असं सैल करायचं नाहीये, थोडंसं असं घट्टच ठेवायचं आहे की जेणेकरून तुम्ही केलेले भजे हे क्रिस्पी आणि कुरकुरीत होतील. तुम्ही पाहू शकता भज्यांना खूप छान असा कलर आलेला आहे. तुम्हाला दाखवते मी. अजून थोडेसे आपण हे छान असे फ्राय करून घेऊयात. थोडासा लालसर आला की आपण भजे काढून घेऊयात आणि आपली थाळी तयार करून घेऊयात.